माधवरावांच्या म्हणण्याला पार्वतीबाईंचे पूर्ण अनुमोदन मिळताच ते आपल्या उद्योगाला लागले. 2-4 दिवसात गोविंदरावांना एकटे गाठून माधवरावांनी लग्नाची गोष्ट काढली आणि म्हणाले, माझी जी स्थिती आहे ती तुम्हाला दिसतेच आहे. ती तुमच्यापासून लपवण्यात अर्थ नाही. मुलीबरोबर हुंडा देण्याचे माझे सामर्थ्य नाही, पण माझ्या शक्तीप्रमाणे मी माझ्या यमूला काही कमी करणार नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार करून काय उत्तर देणे असेल ते द्या. भीड मुहूर्तीस्तव हो नाही म्हणणे बरे नाही. या जन्माच्या गाठी आहेत. या कामी भीड मुहूर्त किंवा उतावीळपणा उपयोगाचा नाही. यात होणाऱ्या चुकांचे परिणाम दोघांनाही जन्मभर भोगावे लागतात. म्हणून उत्तर देण्यापूर्वी विचार करण्यास पाहिजे तर सवड घ्या. पण गोविंदरावांनी याविषयी पूर्वीच विचार करून आपल्या मनाचा निश्चयसुद्धा करून ठेवला होता. ते होऊनच माधवरावांपाशी लग्नाची गोष्ट काढणार होते, पण लज्जेमुळे त्यांना बोलण्याचा धीर होत नव्हता. अशा वेळी माधवरावांनी आयतीच आपल्याला बोलण्यास संधी दिली हे पाहून गोविंदरावांना मनापासून किती आनंद वाटला असेल याची कल्पना वाचकांनीच करावी. तरी पण स्वतःच आपल्या लग्नाची गोष्ट आणि तीही प्रत्यक्ष भावी सासऱ्यांपाशी काढताना त्यांच्या मनाला एक प्रकारचा संकोच वाटत होता. तो दाबण्याचा प्रयत्न करून ते म्हणाले, कामधेनू आपण होऊन घरी चालत आली असता तिला कोणता शहाणा पुरुष मना करील? आपल्या देखत असे बोलणे म्हणजे मर्यादेचा अतिक्रम तर खराच, पण आपण मोकळ्या मनाने माझ्याशी वागता म्हणून आपल्यापाशी बोलण्यास धीर येतो. आपण जी गोष्ट माझेपाशी काढली ती मीच होऊन आपल्यापाशी काढणार होतो यातच सगळे समजा. आता हुंड्या पांड्या संबंधाने आपण म्हटले त्यावर माझे एकच उत्तर आहे, ते हे की आपण जी देणगी देऊन मला जन्माचे सुखी करण्याचे मनात आणले आहे तिच्या किमतीपुढे द्रव्याच्या राशीही मी तुच्छ मानतो. आपण मला आपला मानून पदरात घेत आहात हेच मला फार आहे. याप्रमाणे बोलणे झाल्यावर लग्नाचा निश्चय ठरला आणि माधवराव व पार्वतीबाई काळजीतून मुक्त झाली. यमुताईचे लग्न होऊन आता बरेच दिवस झाले होते. तिचे सासरचे नाव राधाबाई असे ठेवण्यात आले होते, तरी त्या नावाचा उपयोग करण्यास सासरची माणसे कोणीच नसल्यामुळे अद्यापि माहेरच्या यमुताई याच नावाने सर्वजण तिला हाक मारीत असत. परंतु एखाद्या परक्या अनोळखी बाईने खुद्द यमुताईला तिचे नाव विचारले असता ती मात्र यमू असे न सांगता राधा असे सांगत असे. इतका सासरचा तिला अभिमान वाटू लागला होता. आता गोविंदरावांचे घर तेच आपले घर होय ही गोष्ट तिच्या मनात इतकी ठसली होती की अहोरात्र डोक्यात घोळणारे विचार, तिच्या हातून घडणाऱ्या कृती यातही तिच्या या समजुतीचे प्रतिबिंब स्पष्ट दिसत असे.
आता आपल्याला जी अल्पस्वल्प प्राप्ती आहे तेवढ्यातच नीटनेटका प्रपंच चालवून थोडी थोडी रक्कम शिल्लक टाकीत गेले पाहिजे, अशा विचाराने तिने प्रत्येक गोष्टीत हात राखून खर्च करण्याचा बेत केला होता. परंतु बेत करणे एवढेच काय ते मनुष्याच्या अधीन असते, त्याप्रमाणे घडवून आणणे हे दैवाधीन असते. त्या बिचारीने मोठ्या कष्टाने काटकसर करून पैशाशी पैसा जुळवून 10-5 रुपये मागे टाकावे. तो गोविंदरावांनी LLBच्या परीक्षेचे एखादे पुस्तक घेण्यासाठी ते साचलेले रुपये मागून घ्यावे. पुन्हा तिने शिल्लक मागे टाकण्यास लागावे आणि पुन्हा 1-2 महिन्यांनी असेच काहीतरी निमित्त निघून गोविंदरावांच्या हातून ती शिल्लक खर्च व्हावी, असा प्रकार कित्येक महिने चालला होता. दुसरी एखादी स्त्री असती तर असा अनुभव वारंवार आल्यावर पुन्हा शिल्लक टाकण्याचे म्हणून नावसुद्धा घेतीना. परंतु राधाबाईला लहानपणापासून मिळालेले शिक्षण, त्यांची समजूत व वागणूक ही काही अलौकिक होती. राधाबाई मुंगीसारख्या सदोदित खपत असत. स्वतःच्या घरचे कामकाज पाहून शिवाय माहेरचेही कामकाज त्या करीत असत. दोन्ही घरचे हिशेब टिशेब ठेवण्याचे काम त्यांच्याकडेच असे. गोविंदराव पगार हाती येताच तो राधाबाईंच्या हवाली करीत. त्या पगारातून किती खर्च झाला आणि शिल्लक किती राहिली या गोष्टीची चौकशी ते मुळीच करत नसत. ते म्हणत की आमच्या घरी आता अन्नपूर्णा आली आहे, आता हो आम्हाला काय कमी आहे. आणि खरोखरीच राधाबाईंनी काही एक उणे पडू न देता नवऱ्याचा संसार असा टापटिपीने चालवला होता. गोविंदरावांनी तिला अन्नपूर्णा म्हटले होते यात काहीच नवल नव्हते. चैत्राचा महिना, दुपारची वेळ, उन्हाळा आपले उग्र स्वरूप नुकताच दाखवू लागला होता. दोन प्रहरी जेवणखाण झाल्यावर घटकाभर अंग टाकण्याची बुद्धी प्रत्येकास होत असे, पण राधाबाई मात्र झोप न घेता दुपारचे शिवणकाम घेऊन बसत असत. संध्याकाळी हळदी कुंकवाला स्त्रियांच्या झुंडीच्या झुंडी निघत. त्यांचेबरोबर आपणही नवा चोळी परकर नेसून मौज पाहण्यास जावे असे बघुताईला वाटे आणि म्हणून ती नव्या चोळी परकरासाठी हट्ट घेऊन बसली होती हे कोठे माधवरावांनी ऐकले होते. त्यांनी रविवारी सुटीच्या दिवशी कापडाच्या दुकानी जाऊन बघुताईसाठी चांगले खण आणून आताच्या आता चोळी परकर शिवून दे म्हणून यमुताईला सांगितले होते. ते शिवण्याचे काम घेऊन त्या बसल्या होत्या. पार्वतीबाई खिडकीपाशी उभ्या होत्या. इतक्यात समोरून कोणी लगबगीने येत होते तिकडे त्यांची दृष्टी गेली, पण दुखण्याने पार्वतीबाईंची दृष्टी क्षीण झाल्यामुळे त्यांना स्पष्ट दिसेना. म्हणून त्या म्हणाल्या, यमे, इथून पहाग समोरून कोण लगबगीने आपल्या घराकडे येत आहे ते. तुम्ही तरण्या ताठ्या मुली, तुमचे डोळे शाबूत आहेत. आमचे मेले गेले डोळे, आता पाहणं कसलं आणि काय कसलं. राधाबाई उठून चटकन खिडकीपाशी आल्या आणि पाहतात तो माधवरावच लगबगीने घराकडे येत आहेत. ते पाहताच त्या म्हणाल्या, आई, एवढं का नाही दिसलं तुला? अगं आपले बाबाच आहेत ते. आज एवढे घाईनं का बरं येत आहेत?
माधवराव म्हणजे एरवी फारसे जलद चालणारे नव्हते. माधवरावांच्या जलद येण्याबद्दल त्या उभयता मायलेकींचे आपल्या ठिकाणी चिंतायुक्त विचार चालले आहेत. इतक्यात ते दडदड जिना चढून वर येऊन पोहोचले. त्यांची घाबरी मुद्रा आणि घाईघाईने येणे पाहून पार्वतीबाई इतक्या गडबडून गेल्या की त्यांना बोलायला काहीच सुचेना आणि सुचले तरी ओठावाटे शब्द म्हणून बाहेर पडेना. इतक्यात माधवरावांनीच बोलण्याला सुरुवात केली. ते म्हणाले, यमे, थोडे गाईचे दूध आणि खडीसाखर आण बरे, थोडीशी मात्रा उगाळायची आहे. ते ऐकताच राधाबाई साश्चर्य मुद्रेने बापाचे तोंडाकडे पाहावयाला लागल्या. आता त्यांच्याने स्तब्ध राहावे ना. त्यांनी विचारले, बाबा तुम्हाला बरं नाही का? मात्रा कशासाठी? काळीज बिळीज का दुखू लागला आहे? त्यावर माधवराव मुलीची व तिच्याबरोबरच तिच्या आईची काळजी दूर करण्याकरता हसत हसत म्हणाले, यमे, तू अगदी वेडी आहेस. मी स्वतः करता का मात्रा मागितली असं वाटतं तुला? माझे काळीज आज 1.5 महिन्यापासून दुखते आहे. माझे काळीज आज महिन्या 1.5 महिन्यापासून दुखत आहे. मी कुठे त्याची एवढी पर्वा करतो? मघा मंडईकडे जात होतो. वाटेत तुळशीबागेजवळ एक गृहस्थ भेटला. त्याच्या सांगण्यावरून एका गरीब रोग्याला पाहण्याकरता म्हणून गेलो. त्याचा जीव पित्ताने फार घाबरतो आहे. तेव्हा मात्रा उगाळून त्याला नेऊन देईन व मग पुढे जाईन म्हटले. काय बिचारा डोळे पांढरे करतो आहे अगदी. स्वतःचे काळीज आज 1.5 महिना दुखत असून माधवरावांनी घरात कळवले सुद्धा नाही आणि दुसऱ्याचा जीव पित्ताने घाबरा होत आहे, त्याला लवकर आराम कसा पडेल ही चिंता त्यांना येऊन पडली आहे. हे पाहून राधाबाईला काय बरे वाटले असेल? काळीज दुखल्याचे ऐकताच पार्वतीबाईंच्या जात्याच कोमल पण दुखण्यामुळे अधिकच नाजूक झालेल्या अंतःकरणाला एकदम धक्का बसल्यासारखे झाले. त्या म्हणाल्या, स्वतःच्या जीवाकडे अगोदर बघायचं होतं. उद्या अगोदर सगळी कामं बाजूला ठेवून नाशिककर वैद्यबुवांचं औषध घ्यायचं. त्यांचा नावलौकिक मोठा आहे. कितीही दिवसांचं असाध्य दुखणं त्यांच्या औषधाने बरं होतं म्हणून शेजारच्या काकू म्हणत होत्या. एक सांतरभर तरी पुडी घेऊन पाहायची. बरं वाटलं तर पुढे चालू ठेवलं, नाहीतर सोडून दिलं. मेलं डॉक्टरांच्या घरचं पाणी किती दिवस घेतलं तरी त्यानं कायमचा गुण काही येत नाही. डॉक्टरचा उपाय म्हणजे वरवरचा. हाडात मुरलेलं दुखणं काही त्यानं जात नाही. आपल्याच्यानं जावत नसलं तर काकूकडून निरोप पाठवून वैद्यबुवांनाच घेता येईल इथं बोलवून. माझ्या गळ्याची शपथ, प्रकृतीविषयी इतका हलगर्जीपणा आणि सुस्ती कामाची नाही. पार्वतीबाई तोंडाने एवढंच बोलल्या, पण त्यांच्या मनाला किती वाईट वाटले होते याची कल्पना त्यांच्या स्वतःखेरीज दुसऱ्या कोणालाही पुरतेपणी होणार नाही. हा काळजाचा रोग फार फसवणारा असतो. मनुष्य वरून धट्टाकट्टा दिसतो, खातो पितो, आनंद करतो, कामही हवे तितके करतो.
त्यावरून त्याच्या इष्टमित्रास आणि जिव्हाळ्याच्या माणसास फार काय, पण त्याचे त्यालाही आपली आयुष्यमर्यादा अजून बरीच लांब असल्याचे वाटत असते. परंतु इतक्यात थोडेसे काही निमित्त होऊन 5 मिनिटाचे आत त्यांचे प्राणोत्क्रमण होते. या गोष्टी पार्वतीबाईंच्या कानी गेल्या होत्या व खुद्द त्यांचा मामा अशा काळजाच्या रोगानेच एकाएकी वारला होता. तेव्हा काळीज दुखते हे शब्द कानी पडताच पार्वतीबाईंची पाचावर धारण बसली व नाही नाही त्या वाईट गोष्टींचे चित्र त्यांच्या डोळ्यापुढे उभे राहिले. सृष्टीचा नियमच आहे, कोणी प्रेमाचे मनुष्य थोडेसे आजारी झाले तरी त्याच्या जिवलगांना त्याच्याविषयीच्या अत्यंत वाईट साईट तेवढ्या कल्पना प्रथम सुचतात. अतिस्नेह हा पापशंकी अशी संस्कृत भाषेत यावरूनच म्हण पडली आहे. असो. माधवरावांनी पार्वतीबाईंचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले आणि म्हटले, त्याचे पाहता येईल उद्या. अगोदर दूध आणि खडीसाखर लवकर आणायला सांगा म्हणजे झालं. माधवरावांना काळजाचा रोग होता आणि तशात ते घाईघाईने भराभर जिना चढून आलेले होते. त्यामुळे त्यांचे काळीज जास्त दुखू व धडधडू लागले होते. शिवाय बरेच लांबून व तेही भर उन्हातून चालून आल्यामुळे व भूकही लागल्यामुळे त्यांचा स्वतःचाच जीव घाबरला होता. पण माधवरावांचा स्वभाव स्वतःच्या प्रकृतीसंबंधी मनस्वी हलगर्जी होता. इतका जीव घाबरत होता व भूकही लागली होती, पण काही औषधपाणी घ्यावयाची किंवा एखादी वडी तोंडात टाकून पाणी पिण्याची गोष्ट त्यांच्या मनातच येईना. राधाबाईंनी दूध व खडीसाखर त्यांच्यापुढे नेऊन ठेवली. त्यावेळेस काही खायला देऊ का म्हणून विचारले, पण काही नको, एवढी मात्रा उगाळून त्याला नेऊन देतो आणि लगेच परत येतो, मग मी आहे माझे खाणेपिणे आहे, असे तोंडाने म्हणत त्यांनी एका चांदीच्या लहानशा वाटीत मात्रा उगाळून भरली आणि ती वाटी आपल्या हात रुमालाखाली झाकून घेऊन ते चालते झाले. पण आता क्षुधेमुळे व काळजाच्या दुखण्यामुळे त्यांचे पाऊल पूर्वीसारखे झपाट्याने उचलत नव्हते. ही गोष्ट दोघींच्याही लक्षात आली होती. दोघीजणी खिडकीत उभ्या राहून माधवरावांकडे ते दृष्टीआड होईपर्यंत पाहत होत्या. आणखी एक तास लोटला. एवढी मात्रा देऊन परत येतो असे सांगून माधवराव गेले, पण त्यांचा अद्याप पत्ता नाही. त्यामुळे पार्वतीबाई व राधाबाई यांना अधिकच काळजी वाटू लागली आणि माधवरावांच्या शोधासाठी सदूला पाठवण्याचा त्यांचा विचारही चालला होता. पण पाठवायचे कोठे हा प्रश्न येऊन पडला. तुळशीबागेपाशी कोठेतरी गेले आहेत एवढाच काय तो पत्ता त्यांना ठाऊक होता. पण पुण्यासारख्या शहरात एवढ्या पत्त्यावर कोणाच्या घरी जाऊन माधवरावांचा शोध करायचा? तशातूनच सदू अगदीच लहान. मोठ्या माणसांची गोष्ट निराळी असते. ते चार ठिकाणी विचारून हवा त्याचा शोध लावू शकतात. पण सदूसारख्या मुलाला पुण्यातले लुच्चे लोक मदत करण्याचे तर राहोच, पण उलट भलत्याच घरात शिरण्यास सांगून फजिती झालेली पाहण्यात मात्र आनंद मानते. बरे, गोविंदरावांना माधवरावांच्या शोधार्थ पाठवावे तर तेही अद्याप घरी आले नव्हते. अशा स्थितीत आणखी काही काळ लोटला. इतक्यात गोविंदराव घरी आले.
घरी येताच खुणेने राधाबाईला एकीकडे बोलावून नेऊन ते म्हणाले, तुला एक मोठ्या दुःखाची बातमी कळवायची आहे. तू विचारी आहेस तेव्हा तू ती शांतपणे ऐकून घेशील आणि न घाबरता आपल्या आईचे आणि भावंडांचे सांत्वन करशील अशी माझी खात्री आहे. म्हणून तुलाच प्रथम मी ती सांगणार आहे. राधाबाई आपल्या वयाच्या मानाने पुष्कळच शांत आणि धीराच्या होत्या. तथापि गोविंदरावांची ती दुःखी मुद्रा, पाण्याने भरून आलेले डोळे आणि आईचे आणि भावंडांचे सांत्वन हे भयसूचक शब्द ऐकून त्यांचे अंतःकरण चर्र झाले. जी शंका आतापर्यंत त्यांच्या मनाला सारखी खात होती तीच खरोखर खरी झाली असावी असे पुरतेपणी वाटून त्या म्हणाल्या, काय बाबांविषयीची का बातमी आपण आणली आहे? अरे दैवा, कसा रे तू असा घात केलास? बाबा, हीच का हो तुम्ही शेवटची भेट दिली? असे म्हणून त्या डोळ्याआड पदर धरून स्पुंदून स्पुंदून रडू लागल्या. ते पाहून गोविंदरावांनाही रडू कोसळले. तथापि त्यांनी विवेकाने आपले रडे आवरून म्हटले, एवढ्याकरताच का मी तुला एकीकडे बोलावून सांगितले? तू आता मन घट्ट करून आईला चार गोष्टी सांगाव्या ते सोडून तू स्वतःच अशी रडू लागलीस, याला काय म्हणावे? राधाबाईंनी वज्रासारखे अंतःकरण दृढ करून रडे दाबले आणि डोळे पुशीत पुशीत सगळी हकीकत विचारली. गोविंदराव म्हणाले, मी दाणेआळीतून मंडईवरून घराकडे येत होतो तो वाटेत एका ठिकाणी लोकांची बरीच गर्दी जमलेली पाहिली. काय गडबड आहे म्हणून पाहतो तो आपले बाबा ठेच लागून प्राण कासावीस होऊन रस्त्यात पडलेले. इतके तमासगीर तमाशा पाहण्यासाठी भोवती जमा झाले होते, पण कुणी एकाने सुद्धा त्यांना नीट सावरून धरले किंवा शुद्धीवर आणण्याची व औषधोपचार करण्याची तजवीज केली असे घडले नाही. सुदैवाने मी इतक्यात तेथे जाऊन पोहोचलो म्हणून बरे झाले. लवकर डॉक्टरी इलाज केला पाहिजे म्हणून जवळच डॉक्टर महाशब्दे यांचा दवाखाना आहे, तेथे बाबांना गाडीतून घेऊन गेलो. पण मी हतभागी, माझ्या हाताला यश कुठले या वयाला? डॉक्टर साहेबांच्या दवाखान्यात पाऊल ठेवण्यापूर्वीच बाबांचे प्राणोत्क्रमण झाले होते. शेवटी त्यांना तेथेच ठेवून मी ही दुःखाची बातमी कळवण्यास इकडे तातडीने निघून आलो. बाबा आता आपल्याला तर सोडून गेले, आता आपल्यावर कृपेची पाखर कोण घालील? डोळे पुशीत पुशीत गोविंदराव पुढे म्हणाले, ही बातमी तू आपल्या आईला व भावंडांना फार युक्तीने कळीव. तुझ्या आईची प्रकृती फारच नाजूक झाली आहे. तिच्या मनाला या शोकापासून एकदम धक्का बसल्यास फार कठीण प्रसंग गुजरेल, म्हणून विशेष खबरदारीने हे काम कर. तोपर्यंत मी तिकडे जाऊन पुढच्या तजवीजीस लागतो. असे म्हणून गोविंदराव पार्वतीबाईस न भेटता बाहेरचे बाहेर निघून गेले.
राधाबाई पदराने डोळे पुशीत व मधून मधून सुस्कारे टाकीत अंमळ तेथेच उभ्या राहिल्या. आपल्यावर सोपवलेले काम करण्यास आपण जगलो त्यापेक्षा बाबांच्या अगोदरच मेलो असतो तर किती बरे झाले असते असेही त्यांना वाटू लागले. पुन्हा त्यांचे मन त्यांना सांगू लागले की यमुताई, तू अशी बाबांच्या मृत्यूविषयी शोक करीत युगची युग उभी राहिलीस तरी एकदा गेलेले तुझे बाबा फिरून परत येतील का? आणि तूच अशी शोकाकुल होऊन स्वकर्तव्यास विसरलीस तर व्याधीनं क्षीण झालेली तुझी आई आणि अज्ञान भावंड यांना धीर देण्यास, चार गोष्टी सांगून त्यांचं समाधान करण्यास दुसरं कोणी घरात आहे का? चल तर मग उठ, शोक आवर आणि तुला सांगितलेलं काम होईल तितक्या तजवीजीनं आणि युक्तीनं कर. ही विवेकाची शिकवणी त्यांना पटली आणि त्या हळूच घरात जाण्यासाठी मागे वळल्या. याच वेळी पार्वतीबाई बाहेर येत होत्या. रडून रडून राधाबाईचे डोळे रक्तवर्ण झाले होते, ओठ थरथर कापत होते व तोंडावर भयंकर दुःखाची छाया स्पष्टपणे उमटली होती. ती त्यांची स्थिती पाहून आणि गोविंदराव रोजच्याप्रमाणे आज घरात इतर कोणासच न भेटता बाहेरच्या बाहेर बायकोशी बोलून गडबडीने चालते झाले हे पाहून पार्वतीबाईंना कसेसेच वाटले. त्या म्हणाल्या, यमे, तुला रडायला काय झालं? गोविंदराव तुला असं काय बोलले? काही सांगशील की नाही? बोल गडे लवकर, मला अशी संशयात ठेवू नकोस. यमे, बोल लवकर. हे ऐकताच राधाबाईला रडण्याचा अनावर हुंदका येऊन, बाबा आम्हाला कुणाच्याहो स्वाधीन करून गेला, हे शब्द त्यांच्या तोंडून चटकन बाहेर पडले. यावर जो आकांत झाला त्याचे वर्णन करण्याची लेखकाच्या लेखणीत शक्ती नाही. माधवरावांच्या आकस्मिक मृत्यूची खबर हा हा म्हणता सर्व शहरभर पसरली आणि जो तो आपापल्या परी त्यांच्या मृत्यूचे कारण सांगू लागला. कोणी म्हणत साप चावला, कोणी म्हणत माधवरावांना मिरगी आली आणि ते धाडकन जमिनीवर पडले व पडताना कोठे मर्माघात होऊन प्राण गेला, तर कोणी कुत्सित होते त्यांनी तर अशी कंडी पिकवली की ते एकदम जमिनीवर पडले आणि मृत्यू आला ही गोष्टच मुळी खोटी आहे. ते दारू पिऊन कोणाच्या घरात शिरले तेव्हा त्या घरवाल्याने त्यांचा खून करून त्यांना बाहेर रस्त्यात फेकून दिले. याप्रमाणे कोणी काही कोणी काही त्यांच्या मृत्यूचे कारण सांगू लागले. जन त्रिविध आहे असे म्हणतात ते काही खोटे नव्हे. डॉक्टर लोकांनी मात्र त्यांना काळजाचा रोग असला पाहिजे असे निक्षून सांगितले आणि तेच कारण खरे होते. माधवरावांच्या मृत्यूने त्यांचे कुटुंब मात्र उघडे पडले. माधवरावांना प्राप्ती थोडी आणि तशात ते पडले धर्मात्मे, त्यामुळे खर्च फार, मग शिल्लक कशी पडावी? दुसरीही काही मालमत्ता नव्हती, नाही म्हणायला एक घर काय ते होते. माधवराव वारल्याचे ऐकून माधवरावांचा भाऊ विश्वासराव साताऱ्याहून धावत आला.
भावाच्या मृत्यूमुळे झालेले दुःख प्रदर्शित करण्याकरता किंवा त्याच्या कुटुंबाच्या माणसास धीर देऊन त्यांचा सांभाळ करण्याकरता तो आला होता काय? छे छे छे, विश्वासराव अशा प्रेमळ बंधूंपैकी नव्हता. त्याला एक मतलब साधायचा होता आणि तो साधण्यास पार्वतीबाईवरचा सध्याचा प्रसंग हाच त्याला उत्तम वेळ दिसला. विश्वासराव साताऱ्यास जज कोर्टात मुख्य नाझरच्या जागी होता. तो आणि माधवराव हे दोघे सख्खे भाऊ, पण दोघांच्या वयात अंतर चांगले 15 वर्षाचे होते. माधवरावांनीच आईबाप वारल्यापासून नोकरी धरून आपल्या भावाचा लहानपणी सांभाळ केला आणि त्याला BA पर्यंत शिक्षण देऊन त्याचे लग्नही करून दिले होते व पुढे आपल्या एका स्नेहाच्या वशिल्याने त्याने विश्वासरावाला जज कोर्टात नोकरीही लावून दिली होती. तेथून वाढता वाढता तो आता नाझराच्या जागेपर्यंत येऊन पोहोचला होता. याप्रमाणे माधवरावांनी विश्वासरावाला अगदी पोटच्या पोराप्रमाणे पाळले होते. पुढे विश्वासरावाला चांगले पैसे मिळू लागले व इकडे माधवरावांचे कुटुंब वाढत जाऊन त्यांचा पगार जेमतेम खर्चाला पुरू लागला. तथापि मला 5 रुपये खर्चाला पाठीव असे माधवरावांनी विश्वासरावाला कधी चुकूनसुद्धा मरेपर्यंत लिहिले नव्हते. इतक्या निस्पृहतेच्या बाण्याने माधवराव राहत होते. हा त्यांचा बाणा परमेश्वराने अखेरपर्यंत कायम ठेवला. पण आता मात्र पार्वतीबाईला पुढे आपले कसे होणार ही चिंता येऊन पडली. दुसरी एखादी कमी धीराची आणि कमी मानी स्वभावाची बायको असती तर तिने यावेळी आपल्या धीराची काकूळट करून कशीतरी त्याची मर्जी संपादिली असती व मुलाबाळांना घेऊन ती त्यांच्या आश्रयाला जाऊन पडली असती. पण पार्वतीबाई फार मानी स्वभावाच्या होत्या. त्यांना दुसऱ्यापुढे तोंड वेंगाळण्याचा पुरा तिटकारा असे. त्यातही त्यांचा धीराचा स्वभाव त्यांना पूर्णपणे माहीत असल्यामुळे कशीही अडचण असली तरी अशा मनुष्याच्या दाराशी जाणे त्यांना बिलकुल पसंत नव्हते. सदूला चांगले शिक्षण मिळाले तर ईश्वराच्या कृपेने लवकरच तो आपल्या आईच्या व स्वतःच्या पोटापुरते कोठेही मिळवील. तोपर्यंत ईश्वरावर भार ठेवून असेच धीराने दिवस काढावे असा त्यांनी मनाशी बेत केला होता. संकटात दिवस काढण्याचा बेत करणे सोपे असते, पण तो बेत पार पाडण्याला अलौकिक धैर्य व निश्चय हे गुण लागतात. हे दोन्ही गुण पार्वतीबाईंच्या अंगी उपजतच होते. करारीपणाविषयी त्यांच्या आईबापांची प्रसिद्धी होती आणि तोच करारीपणा पार्वतीबाईंच्या अंगी जन्मतःच उतरला होता. यामुळे पार्वतीबाईंनी जो एकदा निश्चय केला त्यामध्ये म्हणजे काही फार फरक पडला असे कधीच घडले नाही. आताचा प्रसंग त्यांच्यावर फार आणीबाणीचा होता, तरी परमेश्वरावर सगळा भार टाकून त्यातून पार पडण्याचा त्यांचा विचार ठरला तो ठरलाच.
वर सांगितल्याप्रमाणे माधवरावांच्या आकस्मिक मृत्यूची खबर कळताच 15 दिवसांची रजा घेऊन विश्वासराव आला होता. पैकी 7-8 दिवस तर अशौचाचे गेले. त्यात विश्वासरावाला आपला मतलब साधता येईना. अशौच फिटल्यावर एके दिवशी गोविंदराव घरात नाही असे पाहून पार्वतीबाई अंधारात बसल्या होत्या. त्या खोलीच्या दाराशी येऊन विश्वासराव खाली मान घालून बसला. बराच वेळपर्यंत काही बोलेना. मग हळूच म्हणाला, वहिनी, माझी रजा संपत आली आहे. 2-3 दिवसांची सगळी बाकी आहे. एवढ्यात येथला सगळा पसारा आटपून आपली निघण्याची तयारी केली पाहिजे. कुणाचे देणे घेणे असेल तर त्याचा निकाल केला पाहिजे. बाबांची उमेद मोठी आणि ते फार दयाळू अंतःकरणाचे होते. त्यामुळे कुणाकडचे देणे घेणे त्यांनी लिहून सुद्धा ठेवले नसेल. आत्ताच असा दिवस येईल असे त्यांचे त्यांना तरी कुठे कळले होते. पण आता त्याचे काय? आता माझा विचार असा आहे की इथल्या देण्याघेण्याचा सगळा निकाल करून तुम्हा सगळ्यांना साताऱ्यास माझेपाशी घेऊन जावे. ईश्वर मला जी मीठ भाकर देईल त्यातून अर्धी तुम्हाला आणि तुमच्या मुलांना दिल्याखेरीज तुमची शपथ मी पाणी पिणार नाही. पण विश्वासरावांचा केव्हा रंग पालटेल आणि केव्हा नाही हे पार्वतीबाई जाणून होत्या. त्यामुळे विश्वासरावांच्या मिष्ट भाषणास न भुलता त्या म्हणाल्या, भाऊजी, तुम्ही म्हणता ते सगळं खरं. आमची ही स्थिती पाहून तुमचा जीव तुटत आहे हे कळत का नाही मला? तुम्ही एवढं कळकळीनं सांगता हेच पुष्कळ आहे. आता आम्हाला इथं राहून तरी काय करायचं आहे? तिथंच येऊन पडलो असतो. पण सदू नुकताच इंग्रजी शिकू लागला आहे. तिथं आल्यानं त्याचा अभ्यास बुडेल. पुण्यासारखी मुलांची शिकण्याची सोय दुसरीकडे चांगली होत नाही. आता सगळी भिस्त काय ती सदूवर आहे. त्याचं शिकणं चांगलं झालं पाहिजे. ते इथं राहिल्याखेरीज व्हायचं नाही. तशात इथं जावईबुवाही आहेत त्याला घरी शिकवायला. आता तुम्हीच मुलांना वडिलांच्या जागी आहात. त्यांच्यावर लक्ष ठेवा व पत्रोपत्री समाचार घेत जा. आणखी जास्त मी काय सांगावं? विश्वासरावाला पार्वतीबाईंचा मानी स्वभाव माहीत असल्यामुळे त्यांच्याकडून नकाराचा जबाब येईल हे तो जाणून होता आणि म्हणूनच त्याने नाटकातल्या पात्राप्रमाणे डोळ्यात पाणी आणून व पाल्हाळीक भाषण करून साताऱ्यास चलण्याविषयीचा पैठणी आग्रह चालवला होता. साताऱ्यास चांगले सरकारी हायस्कूल असून दुसऱ्याही खाजगी इंग्रजी शिक्षणाच्या सोयी होत्या व तेथे राहून सदूचे पुण्याइतके चांगल्या तऱ्हेने इंग्रजी शिक्षण झाले असते. तथापि पार्वतीबाईंनी न येण्याला जे निमित्त शोधून काढले ते खोटे असले तरी आपल्या पथ्यावरच पडले. या विचाराने विश्वासराव मनातल्या मनात बराच आनंदला आणि म्हणाला, हो, तेही खरेच. पुण्यातल्यासारख्या शाळा दुसरीकडे कुठे दिसायच्या नाहीत. पुण्यात राहून मुले फार लवकर हुशार होतात. तेव्हा सदूला तरी पुण्यातच राहिले पाहिजे. बरे, त्याला इथे ठेवून तुम्ही माझ्या.
बरे, त्याला इथे ठेवून तुम्ही माझ्याबरोबर चला असे मी तरी कसे म्हणू? कारण सदू म्हणजे तुमचा जीव की प्राण आहे. आहेच तसा तो हुशार आणि गरीब. मला तर त्याची तरतरी, हुशारी आणि स्वभावाचा शांतपणा किती आवडतो म्हणून सांगू. तेव्हा सदूच्या विद्येकरता म्हणून तुम्हाला मला फारसा आग्रह करता येत नाही. असो, मला जो काय समाचार घ्यायचा तो तिथून म्हणजे घेता येणार नाही असे नाही. पगार हाती येताच प्रथम 25 रुपयांची मनी ऑर्डर सदूच्या नावाने मी करीत जाईन. एवढे खर्चाला पुरेल ना? न पुरल्यास सदूकडून पत्रात लिहवा, बिलकुल संकोच म्हणून धरू नका. बरे, मुलांना कपडे वगैरे काही करायचे असल्यास सांगा, म्हणजे मी आणखी 2 दिवस इथे आहे तो त्यांची सगळी बेगमी करून जाईन म्हणतो. पत्रोपत्री अशा गोष्टी लिहिण्यास तुम्हाला संकोच वाटेल म्हणून म्हणतो, काय हवे नको ते आत्ताच कळलेले बरे, म्हणजे मी समक्ष सगळ्या जिन्सा बाजारातून नीट पाहून आणून देईल. पार्वतीबाई मध्येच बोलल्या नसत्या तर विश्वासरावाचे हे लघळपणाचे भाषण आणखी किती लांबले असते कोण जाणे. त्याच्या या पोकळ आणि नसत्या डामडौलाच्या भाषणाचा पार्वतीबाईला अगदी कंटाळा आला होता. भाषण ऐकणाऱ्याला कंटाळा आला होता, पण ते करणाऱ्याला कुठे आला होता? विश्वासरावाला एक मतलब साधायचा होता, त्याची ही तो प्रस्तावना करून ठेवीत होता. या अघळपघळ भाषणाने तो आपला पुढील मतलब साधण्याचा मार्ग सोपा करीत चालला होता आणि त्याला पुढे बोलू देणे बरोबर नाही असा विचार करून पार्वतीबाई अंमळ रागाने म्हणाल्या, भाऊजी, मी एकदा सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही आमचा तोंडी समाचार घेता एवढ्यानंच आम्ही भरून पावलो. आत्ताच कपड्यांची जिन्सांची बेगमी कशाला करता? लागतील तेव्हा कळवू तुम्हाला. तसंच दर महिन्याचे महिन्याला खर्चाला पाठवण्याचं काही एक कारण नाही. तुमच्या मागं तुमचा संसार आहे, आमचा वाली परमेश्वर आहे, त्याच्या कृपेनं हेही दिवस निघून जातील. लोकांच्या देण्या घेण्याविषयी पुसाल तर आम्हाला कुणाचं पै एवढं सुद्धा देणं घेणं नाही. मग तुम्ही व्यर्थ आमच्याकरता एवढ्या भानगडीत कशाला पडता? आणि काही असलंच तर आमचं आम्ही पाहून घेऊ. पार्वतीबाईच्या या तुटकपणाच्या आणि बाणेदार भाषणाने विश्वासरावाची सगळी ऐट जिरली. पार्वतीबाई आता सर्व तऱ्हेने अडचणीत सापडल्या आहेत, तेव्हा आता त्यांना थोडीशी लालूच दाखवून व देण्या घेण्याचा वगैरे निकाल करतो असे सांगून कागदपत्रांचे दप्तर मागून घ्यावे आणि त्यातले महत्त्वाचे कागद लांबवावे आणि आपला कार्यभाग साधला तर पाहावा असा त्याचा विचार होता. पण पार्वतीबाईंच्या या भाषणाने त्याबद्दलची अगदी निराशा झाली.